छत्रपती संभाजी महाराजांच्या विरुद्ध राजद्रोहाचा गुन्हा करणाऱ्या सोमाजी नाईक बंकीच्या मुलाला रायगडाच्या टकमक टोकावरून लुटून देण्यात आले होते. तर छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात एसजी फर्जंद आणि सिदोजी फर्जंद या दोघांचा रायगडावरूनच कडेलोट करण्यात आला होता. कडेलोट करणे ही गुन्हेगाराला मृत्यूदंड देण्याची शिवकाळातील एक भयंकर शिक्षा होती. पण ही शिक्षा कशी द्यायची त्याची एक विशिष्ट पद्धत होती. गुन्हेगाराला कड्याच्या टोकावर आणल्यावर आधी त्याचे हातपाय घट्ट बांधले जात. त्यानंतर त्याला जाड गोणपाटाच्या पोत्यात घालून त्या पोत्याचे तोंड बांधले किंवा शिवले जाई. पोत्यात घालताना किंवा घातल्यानंतर गुन्हेगाराने सुटकेची कसली धडपड करू नये म्हणून आधी त्याचे हातपाय बांधले जात. त्यानंतर ते मुटकुळे कड्यावरून खाली लोटून दिले जाई. कड्यावरून फेकल्यावर हे मुटकुळे खडकावर आदळत आपटत तळाशी जाऊन आदळत असे. या आदळआपटीमुळे गुन्हेगाराच्या शरीराचे अवयव तुटून फुटून इतस्तता पसरू नयेत आणि नंतर अंत्यसंस्कारासाठी तो देह एकत्रित मिळावा म्हणून पोत्याचे तोंड पक्केपणाने बंद करीत असत.